थँक्यू सांग ना सांगतेस चांगलं सांगतेस नमस्कार आज आपण आलो आहोत प्रेमास रंग यावे या मालिकेच्या सेटवर आणि तुम्हाला दिसतंच आहे की सगळे रंगात रंगलेले आहेत आणि सुंदर आपल्याला सांगतील की तुम्हालाच फक्त रंग लागला आहे आणि हिला रंग लागलेला नाही आहे तर त्याचं कारण काय आहे तुम्हाला दिसतं की फक्त मलाच रंग लागला आहे अक्षरा रंग लागला नाही आहे त्याचं कारण असं आहे की एक ट्विस्ट आहे आपल्या होळी स्पेशल एपिसोडमध्ये तर, तर, तर तो जर ट्विस्ट तुम्हाला बघायचा असेल तर तुम्हाला आपली मालिका बघावी लागेल प्रेमास रंग यावे सोमवार ते शनिवार आप साडेनऊ वाजता आपल्या सन मराठीवर तुम्ही काय सांगाल की असं तर नाही व्हायला पाहिजे ना कारण प्रेमाचा रंग आहे आणि विविध रंगांनी आपण असं म्हणतो की प्रेम व्यक्त करता येतं आणि तुम्हाला त्यांनी जराही रंग लावलेला नाही आहे तर त्याचा राग येतो आहे का खूप मी खरं तर रिअल लाईफमध्ये खूप जलस होते याच्यावर मला खूप आवडतं पण मला काहीच करायला मिळालेलं नाही मला कोणी रंगही लावला नाही आणि मलाही कोणाला नाही तो सो मला खूप वाईट आहे पण त्या तो थोडासा ट्विस्ट आहे अक्षराचा अक्षरासाठी सो तो तुम्हाला नक्कीच बघायला मिळेल सुंदर म्हणाला तसा त्यासाठी मालिका बघत राहा मला वाईट वाटलंय आणि प्लीज मला लवकर रंग लाव हे झालं रियल लाईफचं रिअल लाईफ मध्ये तुमच्या होळीच्या काय आठवणी आहेत लहानपणाच्या होळी पौर्णिमेला पुरणपोळी आणि दिंड असे दोन्ही प्रकार घरी होतात दिंड माहिती असेल ना सगळ्यांना हां सो ती गरम गरम दिंड अशी कुकरमधनं काढून ती फोडून साजूक तूप दोन्हीवरती पुरणपोळी गरम गरम आणि त्याच्यावर साजूक तुपाची धार दूध खरं तर ह्या गोष्टींसाठीच सण असतात बाकी आणि हां म्हणजे प्रेमाची माणसं एकत्र येऊन मज्जा मस्ती कशी करतील आणि आपण सगळ्यांना कशा भेटीगाठी कशा होतील बेसिकली आणि गोडधोड कसं खायला प्यायला मिळेल एकमेकांच्या घरी जाऊन आणि आपापल्या घरी सो ही मज्जा लहानपणापासूनच खूप जास्त अनुभवली आहे आणि मजा केली आहे खूप रंगांविषयी बोलायचं झालं तर आता केमिकल युक्त रंग वापरू नका म्हणून एक जनजागृती होते पर्यावरणाच्या दृष्टीने तुम्ही काय आवाहन कराल तुमच्या प्रेक्षकांना नक्कीच आपणही ते आवाहन स्वीकारण्याची गरज आहे कारण पूर्वी म्हणजे मी लहान असताना याची गरजच नाही पडली कधी की ऑर्गॅनिक कलर आहेत का नाही आम्हाला तर माहीत पण नव्हतं आत्ता आत्ता हे ऑर्गॅनिक वगैरे सगळं फॅड आलंय पण तसं ती ती प्युरिटी पण होती कलर्समध्ये किंवा प्रत्येक गोष्टीमध्येच आपण म्हणू शकतो जसं भ्रष्टाचार वाढत गेलाय तसं प्रत्येक गोष्टच भ्रष्ट होत आली आहे रंग पण भ्रष्ट झाले <laughs> चांगल्या पद्धती अजिबात बनवत आहेत म्हणून हे ऑर्गॅनिक गोष्ट आली आहे पण अर्थात स्किन केअर आणि स्वतःची काळजी घेण्यासाठी जर असं काही आवाहन करत असेल कोणी तर त्यांना नक्की सपोर्ट करा हे आपल्यासाठीच आहे पण असं काही नसतं ते कुठे जातात लगेच रंग काही लगेच होत नाही पण फॉलो करा नक्कीच आप आपल्या आपल्या स्किनच्या हिशोबाने काळजी घ्या फक्त डोळ्यात आणि म्हणजे ज्या पद्धतीने रंग लावतात थोडा काळजीपूर्वक लावा असं असं फासून बिसून ते डोळ्या बिळ्यात जाऊन काही हाम होऊ नये आपल्याला एवढी काळजी नक्की घ्या प्रेमाच्या रंगाची जर गोष्ट आहे तर सुंदररावांची तुम्हाला एखादी आवडत असलेली गोष्ट आणि न, न, न आवडणारी गोष्ट काय शेअर करा न आवडणारी गोष्ट त्याचा आबोलपणा आणि आवडणारी गोष्ट तो खूप इनोसंट आहे खूप जास्त आणि त्याच्या आतमध्ये त्याचं प्रेमही आहे मला माहिती आहे म्हणजे तो पटकन एक्सप्रेस होत नाही पण आपण नारळ म्हणतो नारळ कठीण असतो कडक असतो पण तसाही तो नाहीये तसा की बाहेर खूप काहीतरी अग्रेसिव्ह आणि कठोर आहे कठीण आहे असं नाही आहे पण मवाळे बाहेरनं पण पण अबोले पण आतून फारच गोड येतो सुंदर सर तुमचा तुम्हाला अक्षराबद्दलची एखादी आवडती गोष्ट आणि नावडती अक्षराबद्दलची आवडती गोष्ट ती खूप धाडसी आहे तर तिचं धाडसी मला खूप आवडतो आणि नावडती गोष्ट अशी आहे की तिचं सुंदरवरती प्रेम आहे पण ती ॲक्सेप्ट केलं आहे पण ती स्वतःहून जास्त दुसऱ्यांचा विचार करते तर ही एक नावडती गोष्ट आहे म्हणजे ही गोष्ट मला आवडत नाही हा आता प्रेम आहे तर ॲक्सेप्ट कर ना म्हणजे आता ठीक आहे फॅमिलीचा विचार केला पाहिजे पण त्याबद्दल स्वतःचा देखील विचार थोडा तरी केला पाहिजे ना तर ही एक नावडती गोष्ट आहे अक्षराबद्दलची तुमच्या गळ्यामध्ये एक खूप अशी मोठी जाडी चैन आहे हो आणि त्याच्यासोबत हे मोठं असं वागणक आहे तर त्याची काय स्टोरी आहे त्याचं जरा सांगाल का स्टोरी अशी आहे की मी दिसायला एवढा सुंदर नाही आहे की सावळा वगैरे आहे तर मला कायम तो न्यूनगंड आहे की अरे मी चांगला दिसत नाही तर लोकं मला चिडवतात हो तर माझ्या आईने सांगितलं की आत्ता तुला मी असं तयार करते की कायम लोक तुझ्याकडे बघितले बग, बघ बग, बघतील तर मग ह्याच्या आधी मी खूप चेन्स वगैरे घालायचो मग आईने मला दागिने दिले हो जे होते जे आमच्या वडिलांचे होते वगैरे तर मग मी ते वेअर करायचो आणि मग लोकं तोंडावरती कौतुक करायचे मागून मला वाईटच बोलायची पण ज्या दिवशी ज्या दिवशी अक्षरा माझ्या आयुष्यात आली आणि तिने मला सांगितलं की छोटे मालक सुंदर म्हणजे ती मला सो छोटे मालक म्हणते की छोटे मालक तुमचं खरं सौंदर्य ना तुमचं मन आहे तुमचा हा जो निरागसपणा आहे किंवा तुमचा हा जो इनोसंटपणा आहे हे तुमचं खरं सौंदर्य त्यामुळे ह्या बाह्य सौंदर्याची तुम्हाला गरज नाही आहे मग त्याच्यानंतर मी ते सगळे दागिने काढले आहे फक्त ही एक चैन ठेवली कारण ही माझ्या वडिलांची चैन आहे सुभानरावांची त्याच्यामुळे मी कधीच काढणार नाही तिला सांगितलं आणि ही चैन आणि ही माझ्या वडिलांची अंगठी आहे तर ती मी कधीच काढत नाही याच्यावरती दोन तीन सीनही झाले चोरांनी काढण्याचा प्रयत्न वगैरे केला पण नाही माझ्या वडिलांची चैन आहे मग ती अक्षराने फाईट करून कशी परत मिळवली हे आम्ही सीनही केले तर ही माझ्या वडिलांची चैन आहे त्यामुळे ही चैन मी कॅरी करतो आत्ता हा असा का आहे आणि मी अशी का नाही आहे हे जर बघायचं असेल किंवा आत्ता मालिकेत येणारा जो एक ट्विस्ट आहे एक छोटासा टर्न आहे जनी आ, काय घडणार बर आहे ज्यांनी खूप छान छान गोष्टी पण घडणार आहेत आणि त्याचबरोबर थोडासा क्लेशही आहे थोडं दुःखही आहे पण ते का आहे हे जर बघायचं असेल तर प्रेमा सरंग यावे ही आमची मालिका सोमवार ते शनिवार रात्री साडेनऊ वाजता सन मराठीवर नक्की बघत राहा आत्तापर्यंत तुम्ही भरभरून प्रेम दिलं आहेत असंच प्रेम कायम आमच्यावर असू दे आणि करत राहा आणि तुम्हा सर्वांना प्रेमा सरंग यावे या टीमकडून सन मराठीच्या सगळ्या टीमकडून खूप खूप शुभेच्छा